आमदार राजाभाऊ वाजे भाजपा आमदार तसंच पदाधिकाऱ्यांच्या घरी गेलेले आहेत. ठाकरे गटाचे नाशिकचे खासदार आहेत राजाभाऊ वाजे आणि ते आता पक्ष बदलणार की काय अशी भीती आहे, कारण ते आता भाजप आमदारांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या भेटीला गेलेले आहेत. भेटीचं कारण शहर विकास आणि आगामी कुंभमेळा नियोजन हे आहे असं सध्या सांगितलेलं जात आहे, कारण खासदारांच्या या भेटीनं राजकीय वर्तुळात एक वेगळी चर्चा उफाळून येते. खरं तर कुठल्याही एका पक्षाचा नेता पदाधिकारी दुसऱ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याला भेटायला गेला तर कदाचित पक्षांतर असेल किंवा पक्षबदल करायचा असेल अशी शक्यता वर्तवण्यात येते. किरण गोटूर आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. किरण, काय सांगशील, खरं तर कधीही जेव्हा एका पक्षाचा अधिकारी पदाधिकारी दुसऱ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याला भेटायला जातो तर साधारणतः पक्षबदल किंवा नाखुशी हे कारण असू शकतं, पण या बाबतीत काय सांगशील?
खरं तर खासदार राजाभाऊ वाजे यांनी आज नाशिकच्या विकासाच्या मुद्द्यावरती विविध आमदार जे भाजपचे आमदार आहेत नाशिकमधले त्यांची भेट घेतल्याची माहिती कळते आणि आगामी कुंभमेळा आहे त्या कुंभमेळ्याच्या कामाच्या नियोजनावरती ही संपूर्णपणे भेट आहे अशा पद्धतीचा खुलासा त्यांच्या वतीने करण्यात आलेला आहे. पण या भेटीमागे काही राजकीय गणित सुद्धा असू शकतात, एक अशा पद्धतीची चर्चा रंगल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. पण जे तीन आमदार आहेत तिन्ही आमदारांच्या ते घरी गेले आणि त्यांची भेट घेतलेली आहे आणि त्यानंतर ते भाजपच्या कार्यालयामध्ये सुद्धा गेलेले होते. भाजपच्या कार्यालयाचे मध्ये जाऊन तिथले पदाधिकारी असतील किंवा भाजपचे अध्यक्ष आणि खरं तर यांची सुद्धा त्यांनी भेट घेतल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. पण या सगळ्या भेटीमागे विकासाचा मुद्दा तर कारण त्यांच्याकडनं सांगण्यात आलं असलं तरी राजकीय जे वेगवेगळ्या चर्चा आहेत ते रंगताना आता बघायला मिळत आहे.
नक्कीच किरण, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहताय ठाकरे गटाचे नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे हे भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या भेटीला गेले होते. मात्र कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी आणि विकास कामांसाठी आपण भेटलो अशी माहिती त्यांनी दिलेली आहे.